पालघरमध्ये मुसळधार पाऊस झालाय आणि त्यामुळे पश्चिम रेल्वेला फटका बसलाय. डहाणू विरार लोकल सेवा वीस ते पंचवीस मिनिटं उशिरानं होतीये. ठिकठिकाणी ट्रॅकजवळ पाणी साचलंय, त्यामुळे पश्चिम रेल्वेची डहाणूपर्यंतची लोकल सेवा सध्या धीम्या गतीनं सुरू आहे. जिल्ह्यात पावसाचा जोर अजूनही कायम आहे. पालघरमधून महत्त्वाची खबरबात पावसासंदर्भातली. मुसळधार पावसाचा इकडे पश्चिम रेल्वेला फटका बसलाय. डहाणू विरार लोकल सेवा वीस ते पंचवीस मिनिटं उशिरानं सुरू आहे आणि ठिकठिकाणी ट्रॅकजवळ पाणी साचलेलं आहे, त्यामुळे पश्चिम रेल्वेची डहाणूपर्यंतची लोकल सेवा धीम्या गतीनं सुरू आहे. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी हर्षद पाटील आपल्या बरोबर आहेत. हर्षद, काय नेमकी माहिती माहिती कळते? पालघरमध्ये अजूनही पावसाचा जोर कायम दिसतोय, रेल्वे वाहतूक सुरळीत नाहीये.
नक्कीच रात्रीपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे पालघरचं जनजीवन विस्कळीत झालेलं दिस पाहायला मिळतंय. अजूनही पावसाचा जोर कायम आहे, पाऊस बरसतोय. त्याच्यातच पश्चिम रेल्वेचे जे बोईसर आणि उमरोळी स्थानकादरम्यान ट्रॅकवर पाणी आल्यामुळे उपनगरीय सेवा तसेच लांब पल्ल्याच्या गाड्यांवर त्याचा परिणाम झाला दिसतो दिसून येतोय. उपनगरीय जी सेवा आहे डहाणू विरार लोकल सेवा ती पंचवीस ते तीस मिनिटे उशिराने सुरू आहे. त्याचप्रमाणे पावसाचा जोर सुरू असल्यामुळे आणखी काही वेळ होऊ शकतं असं शक्यता वर्तवली जाते. सध्या पावसाचा जोर कायम आहे. आज येलो अलर्ट जारी असल्यामुळे आजही पाऊस किती बरसतो याच्यावर सर्व काही अवलंबून आहे. पाऊस हा सध्या तरी पालघरमध्ये सुरूच आहे.
ठीक आहे हर्षद, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद. हर्षद पाटील पालघरमधले आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते आणि मुसळधार पाऊस पडतोय त्यामुळे पश्चिम रेल्वेला याचा फटका बसलाय. डहाणू विरार लोकल सेवा सध्या पंचवीस ते तीस मिनिटं उशिरानं सुरू आहे. लांब पल्ल्याच्या गाड्यांवर आणि उपनगरीय वाहतूक सेवेवर याचा परिणाम झालाय.
Zee चोवीस तास.